व्हिडिओचे प्रायोजक आहेत लाईफलाईन सर्व्हिसेस, स्वच्छ टँक स्वच्छ पाणी. मी अदिती लोकरे स्वागत करते तुमचं साऊथ मुंबई न्यूजमध्ये. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आदित्य ठाकरे यांचे कर्तृत्व शून्य आहे, तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे रोहित पवार हेही अजून नवखे आहेत. या सगळ्या प्रतिक्रियेत अजून लहान आहेत, अशा शब्दात भाजपचे नेते माजी खासदार निलेश राणे यांनी टीका केली. शरद पवार इंडिया आघाडीचे सरकार केंद्रात आणू शकतात आणि त्यामध्ये सुप्रिया सुळे या केंद्रीय मंत्री असतील, या रोहित पवार यांच्या वक्तव्याचा निलेश राणे यांनी समाचार घेतला. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आदित्य ठाकरे पुन्हा निवडून येणार नाहीत, त्यांचे कर्तृत्व शून्य आहेत, अशी टीकाही त्यांनी केली. साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी साऊथ मुंबई न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.